Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस स्टेशन किल्लारी तर्फे सूचना. किल्लारी व किल्लारी परिसरातील खेडेगावातील सर्व नागरिकांना किल्लारी पोलीस स्टेशन तर्फे जाहीर आवाहन करण्यात येत आहे की कायदा सुव्यवस्था व शांतता टिकवून ठेवण्यासाठी किल्लारी पोलीस स्टेशन तर्फे शाळा, कॉलेज, हॉटेल्स व पानटपरी धारक शहरातील मेन चौक व इतरत्र टवाळखोरींचे प्रमाण वाढताना दिसत असून टवाळखोर टपोरी मुलांपासून शाळकरी मुलामुलींचे संरक्षण व्हावे याकरिता किल्लारी पोलीस स्टेशन तर्फे काही जाहीर सूचना करण्यात येत आहेत. सूचना खालीलप्रमाणे. किल्लारी गावात बाहेर गावातून शिक्षणासाठी मुली येतात. विनाकारण बस स्टँड, शाळा कॉलेजकडे जाणाऱ्या मार्गावरील चौकात, हॉटेल, पानटपरीजवळ विनाकारण काही मुले थांबलेले दिसून आल्यास विद्यार्थ्यांना अडथळा किंवा गैरवर्तन व त्रास होईल असे कोणतेही कृत्य करताना किंवा विनाकारण उभा ठाकलेले मिळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. अल्पवयीन मुले विना लायसन्सची मोटारसायकल घेऊन फिरताना आढळून आल्यास त्यांच्या पालकास जबाबदार धरून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल. कॉलेजकडे विनाकारण फिरणाऱ्या मोटारसायकल यांच्यावर पण कार्यवाही करण्यात येईल. कॉलेज शाळा मार्गातील सर्व हॉटेल मालक, पानटपरी चालक यांना विनंती आहे, विद्यार्थ्यांना त्रास देण्याच्या हेतूने फिरणाऱ्यांचे किंवा बस स्टँड चौकात विनाकारण उभा राहणाऱ्यांचे फोटो काढून किंवा त्यांच्या मोटारसायकलीचे फोटो काढून खालील मोबाईल नंबरवरती पाठवावे. एपीआय डॉक्टर विशाल शहाणे साहेब, संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस सहासष्ट सहासष्ट अडुसष्ट किंवा पी एस I Dhone साहेब, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौदा पंधरा अठ्ठेचाळीस. तसेच आबासाहेब इंगळे, संपर्क क्रमांक शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकसष्ट शहाऐंशी तेहतीस किंवा शहाऐंशी अडुसष्ट नव्याण्णव चौसष्ट अकरा. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी यांना काहीही अडचण आल्यास वरील मोबाईल क्रमांक किंवा डायल वन वन टू किंवा पोलीस स्टेशन किल्लारीशी संपर्क साधावा. A P I doctor Vishal Shahane, police station Killari. Vishwa twenty four news साठी औसावरून आपले प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.